Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारताच शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेचा उद्देश सर्व कार्यालय ऑनलाईन स्वच्छ, नागरिकांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण करणे, झिरो पेंडन्सी आदी कार्यक्रमाचा त्यामध्ये समावेश होता. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचे भारतीय गुणवत्ता परिषद तर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आले. शंभर दिवसांच्या कार्यक्रमात महिला व बालविकास खातं आघाडीवर असल्याचं समोर आलं. सार्वजनिक बांधकाम विकास दुसऱ्या क्रमांकावर आहे. भाजपचे तीन विभाग टॉप पाच मध्ये आहेत. पहिल्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसकडे अदिती तटकरेंकडे असलेल्या महिला व बाल विकास आघाडीवर आहेत. याबाबतची संपूर्ण माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सोशल मीडियावर दिली आहे. आज एक मे आजच्या दिवसाला ऐतिहासिक महत्व आहे. एक मे महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणावीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली होती. या निमित्ताने आज राज्यभरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत महाराष्ट्राच्या जनतेला मराठीतून शुभेच्छा दिल्या आहेत. भारताच्या विकासात कायमच महत्वाची भूमिका महाराष्ट्र बजावत आलाय, तसेच राज्य प्रगतीचा एक मजबूत आधारस्तंभ आहे, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रामहिंगणे गावात कौटुंबिक वादातून एका जावयाने थेट आपल्या सासऱ्याचा चाकूने हल्ला करत खून केल्याची धक्कादायक घटना घडली. तर यात सासू आणि मेहुणा गंभीर जखमी झाले असून यांच्यावर सोलापुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बापूराव तुळशीराम मासाळ मृत सासऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. भांडणामध्ये मध्यस्थी केल्याच्या रागातून जावयाची हत्या झाल्याचा प्रकार उघड झालाय. या घटनेने यवतमाळ हादरलंय. शेरूचा एकोणावीस वर्षांपूर्वी राधिकाशी प्रेमविवाह झाला होता. राधिकाची मावशी कविता आणि तिचा मुलगा नितीन यांच्यात कौटुंबिक वाद सुरू झाला. त्यावेळी वाद वाढू लागल्याने मध्यस्थी करण्यासाठी शेरू गेला असता तुकामध्ये आला असे म्हणत नितीन व इतरांनी त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. गंभीर दुखापतीमुळे शेरूचा मृत्यू झाला. या प्रकरणी राधिकाने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे.
जे सरकार आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सी आणि दोन डेप्युटी सीएम जे आहेत ते महाराष्ट्राला लागलेले टेंगुळ आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करत आहेत, म्हणजे हे हास्यास्पद असल्याचा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी महायुती सरकारवर केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात इतका का वेळ लागतोय असा सवाल विरोधकांच्या नाही तर जनतेच्या मनात सुद्धा आहे. पण या हल्ल्यातील दोषींना अशी शिक्षा मिळणार आहे की त्यांनी त्यांच्या स्वप्नात सुद्धा असा विचार केला नसेल. भारताने त्याची तयारी सुरू केली आहे, तर सरकार जागतिक मंचावर पाकिस्तानला एकटे पाडण्याची पण तयारी करत आहे. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून जाहीर करण्याची शक्यता असतानाच एक मोठी अपडेट समोर येते. बुधवारी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि अमेरिकेतील परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्यात चर्चा झाली. त्यात त्यांनी या हल्ल्यातील तिघांना शिक्षा करण्यात येईल असं स्पष्ट केलंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची झोप उडाली आहे. भारताकडून कधीही हल्ला होईल अशी भीती त्यांना सतावत आहे. ते किती दहशतीखाली आहेत याचा अंदाज यावरून येतोय. त्यांनी त्यांची अण्वस्त्र व फायटर जेट्स लपवून ठेवली आहेत. भारताकडून सर्वप्रथम अण्वस्त्र आणि फायटर जेट्सना लक्ष्य केलं जाईल असं त्यांना वाटतंय. त्याचवेळी जिन्नाने निर्माण केलेला हा देश युद्धाची तयारी करण्यामध्ये गुंतला आहे. म्हणूनच त्यांनी आपल्या शहरामध्ये सायरन लावले आहेत, जेणेकरून कुठल्याही संभाव्य हल्ल्याआधी जनतेला सतर्क करता येईल. सकाळी लवकर उठून कार्यक्रमांना सुरुवात करण्याची सवय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आहे. परंतु गुरुवारी कार्यक्रमांच्या ठरलेल्या वेळेपूर्वीच अजित पवार यांनी उद्घाटन केलं. त्यासाठी कार्यक्रमाचे आमंत्रण दिलेल्या भाजप खासदार येण्याची वाट त्यांनी पाहिली नाही. त्यामुळे भाजप खासदारांनी जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली. आम्हालाही पहाटे उठायची सवय आहे, पण नियोजित वेळेआधी उद्घाटन होऊ नये अशी दादांना विनंती आहे, असे भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी म्हटलंय. त्यामुळे दुसऱ्यांदा अजित पवार यांना उद्घाटन करावं लागेल. सरकार मोदींचं, सिस्टीम राहुलची चाललं आहे. राहुल गांधी यांनी हा विषय उचलून धरल्यामुळे जातीय जनगणनेचा निर्णय झाला असा दावा संजय राऊत यांनी केलाय. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारला प्रश्न विचारले जात आहेत, त्यावरून समाजाचं लक्ष बाजूला व्हावं म्हणून देश युद्धाच्या छायेत असताना त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय.
बिहार, पश्चिम बंगालची निवडणूक आहे. राहुल गांधींच्या भूमिकेपुढे सरकारला गुडघे टेकावे लागेल, असं संजय राऊत म्हणाले. जातीय जनगणनेचा विषय राहुल गांधी यांनी उचललाय, तोपर्यंत या जनतेला माहितीही नव्हतं. विरोध भाजपचा होता. कॅबिनेटच्या निर्णयाचे स्वागत करतो, राहुल गांधी यांचं अभिनंदन करतो, असं संजय राऊत म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या घटनेनंतर सध्या सगळ्या देशात पाकिस्तान विरुद्ध प्रचंड संतापाची भावना आहे. पाकिस्तानचं कोणी समर्थन केलं तर जनता त्याला आपल्या स्टाईलने धडा शिकवत आहे. अशाच प्रत्यय देणारी एक घटना समोर आली आहे. स्थानिक क्रिकेट सामन्यादरम्यान एका व्यक्तीने पाकिस्तान जिंदाबादची घोषणा दिली. त्यावरून संतापलेल्या जमावाने त्या व्यक्तीला ठेचून मारलं. या प्रकरणात एकोणावीस जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून पंधरा जणांना अटक करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.